हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. माझा थोडासा ना घसा दुखतोय आणि आवाजही बसला आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये प्लीज थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. थोडा कमी जास्त आवाज होऊ शकतो. काल मी बोललेच होते की थोडंसं कणकण वाटतंय, आवाज थोडासा म्हणजे घसा दुखत होता, तर रात्रीभरातून ते जरा जास्त झालं आणि आवाज बसलाच शेवटी. पण कामं काही माझी थांबणार नाही आहे, कामं चालू राहणार आहे, कारण हातपाय व्यवस्थित आहेत. सो मी जेवढं मला करता येतं ना तेवढं 100% करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज ना फनफेअर आहे आणि माझा स्टॉल पण आहे आणि त्यात मला जरा कणकण वाटत होतं. काल रात्री तापही आला होता, म्हणून आता मला डॉक्टरकडे जायचं आहे. पण त्याआधी ना स्वयंपाकाची सगळी तयारी करून घेतली, कारण अश्विनला ऑफिसला जायचं होतं. आणि अशा वेळी काय करते, घाई होते, त्यामुळे रियांशसाठी सकाळी जो टिफिन बनवते ना नाश्त्याचा, त्यामध्येच थोडासा एक्स्ट्रा नाश्ता बनवते. अदरवाईज वेळ असेल तर मला वेळ असतो, मग मी गरमागरम नाश्ता बनवते आमच्या दोघांसाठी. पण घाईघाईत हे मला बेस्ट वाटते की आधीच नाश्ता बनवून ठेवायचा जास्तीचा, मग थोडीशी ॲडजस्टमेंट इथे होऊन जाते. आणि तसंही भेंडीच्या भाजीला थोडासा उशीरच लागतो, पण दुसरी काही भाजी नव्हती त्यामुळे भेंडीचीच भाजी स्वच्छ धुवून ठेवली होती, म्हणून भेंडीची भाजी करायला घेतली. आणि आता मी अश्विनसोबतच डॉक्टरांकडे जाणार आहे, म्हणजे ते ऑफिसला जातील आणि मध्ये मग मला डॉक्टरांकडे सोडतील. आणि बरंच झालं लवकर गेले, कारण आणखी उशीर केला असता तर डॉक्टरजवळही गर्दी होते आणि मला पायी जाऊन पायी यावं लागलं असतं, त्यामुळे आणखी उशीर झाला असता. अश्विनसोबत गेले म्हणून एका साईडचं तरी वाचलं. आता बघा 11 वाजलेत. आता स्वयंपाक तर माझा झाला होता, पूजा करून घेते आणि त्यानंतर ना फन फेअर आहे आज, त्यामुळे मला फन फेअरचीही तयारी करायची आहे. म्हणजे माझा अर्ध्यापेक्षा जास्त दिवस ना आज पूर्ण किचनमध्ये जाणार आहे. केक बनवायचे आहे, त्यानंतर माझा पावभाजीचा स्टॉल असणार आहे, तर त्याचीसुद्धा पूर्वतयारी करूनच ठेवते.
तर शेवटी काल जे म्हटलं होतं ना मी की आजारी नको पडायला, तसंच काहीतरी झालं. रात्रीतून थोडासा ताप आला होता आणि जास्त ना थोडासा घसा खराब आहे, थ्रोट इन्फेक्शन थोडंसं झालं आहे आणि एकदा का आता झालं की मग ते वाढत राहतं. म्हणून म्हटलं की आजचं आपलं काम जास्त आहे, आणखी आजारी पडण्यापेक्षा डॉक्टरकडे जाऊन आलेलं बरं. थोडासा आवाजात बदल वाटत असेल पण ठीक आहे, लवकर जाऊन आलं की ते लवकर ठीक होतं. अँटीबायोटिक घ्यायचा होता म्हणून मला खरं तर जायचं नव्हतं, पण ठीक आहे, खूप दिवस झाले टच वूड, पण आता जे कामं आहे, आता एकदा का औषध आलं ना की असं वाटतं की हां आता आजारी पडणार नाही, आता ठीक होणार. आता जायच्या आधी ना मी केक बेक करायला ठेवला होता आणि केक बघा मस्तपैकी बेक झाला आहे. पायनॅपल केक मी बनवणार आहे आणि ओट्यावरचा पसारा दिसतोय ना त्याला जरा इग्नोर करा, कारण टिफिन बनवला, नाश्ता बनवला आणि त्यानंतर लगेचच मला अश्विनसोबत डॉक्टरकडे जायचं होतं, म्हणजे गाडीने एका साईडनी तरी जाता येईल, जवळच आहे डॉक्टर, पण म्हणून हा पसारा मी तसाच ठेवला, लगेच तशीच्या तशी डॉक्टरकडे गेले. आता हे सगळं आवरते, पण त्याआधी ना मी जो सकाळी रियांशसाठी पोहे बनवले होते, मुद्दामच मी आज पोहे बनवले, म्हटलं खूप घाई होऊन जाईल म्हणून ॲटलिस्ट नाश्ता तरी तयार राहिला पाहिजे, पण माझा आधी काही नाश्ता करणं झालं नाही. आता सगळ्यात आधी मी नाश्ता करते, कारण नाश्त्यानंतरच्या काही औषधं आहेत ते घ्यायचे आहेत आणि देवाची पूजा राहिली आहे. नाश्ता झाला की मग पूजा करते. आणि केकसाठी मी <coughs> केक मला ना ॲक्च्युली कालच बनवायचा होता, पण काल काही बाहेर जाणं झालं नाही जास्त आणि काल थकल्यासारखंही वाटत होतं, त्यामुळे काही हरकत नाही. आता आजच्या दिवशीचाच केक आहे, तर थोड्या वेळाने केक बनवते, एक तासभराने केक बनवते, तोपर्यंत माझं सगळं आवरून होऊन जाईल. चला.
तर केक मी थोडासा जास्तच लावला होता, मला वाटलं होतं की वरच्या साईडने थोडासा फुगीर भाग झाला ना की तो काढता येईल, पण असा काही फुगला नव्हता. मग याच स्पॉन्जमध्ये मी 2 केक बनवणार आहे आता, कारण एकच बनवला ना तर खूप जास्त त्याची हाईट होईल आणि पेस्ट्रीची हाईट तेवढी नको वाटते. केकची ठीक आहे, पण पेस्ट्री अशी हायटेड नको, ती व्यवस्थित जेवढी तिची साईज असते तेवढीच करावी लागेल. आणि मी पेस्ट्रीज कट करून घेऊन जाते घरूनच आधी. आणि जो उरलेला स्पॉन्ज आहे ना त्यामध्ये आता मी सर्कल केक बनवेल. तर हा प्युअर पायनॅपल केक असणार आहे. आणि पायनॅपल केक बनवताना ना मी पायनॅपलचे जे म्हणजे ॲक्च्युअल जे पायनॅपल असतं ते कधीच टाकत नाही. ते जर कोणाला हवं असेल, म्हणजे तसं जर कस्टमाइज करून मागत असेल कोणी किंवा कोणाची डिमांड असेल की आम्हाला पायनॅपलचे चंक्स लागले पाहिजेत, तर तू पायनॅपल टाक, तरच मी टाकते. आणि सेम मिक्स फ्रूटचं पण तसंच, मी ते सुद्धा वापरत नाही, रेडीमेड जे मिळतं ना तेच वापरते आणि तेच बऱ्याच जणांना आवडतं. तर ऑलमोस्ट केक इथे तयार आहे आणि मला पेस्ट्री बनवायची आहे, त्यामुळे खूप असं डेकोरेशन करणार नाही आहे. पेस्ट्री कट केल्यानंतर मी छान त्यावर ना असे क्रीमनी फ्लावर काढून घेईल. आणि प्रत्येक वर्षी ना माझा केकचा स्टॉल असतोच. यावर्षी मी कमी बनवले, नाहीतर 4-4 5-5 केक असतात, म्हणजे वेगवेगळ्या व्हेरायटीचे वेगवेगळे केक. पण सगळ्यात जास्त जातो तो म्हणजे चॉकलेट केक, कारण चॉकलेट केक हा लहानांनाही आवडतो आणि मोठ्यांनाही आवडतो. तर माझा केक बनवण्यामध्ये वेळ गेला. त्यानंतर मी रियांशला घेऊन आले आणि त्याच्यामध्येही माझा अर्धा तास जातोच, बाबा जेव, हे कर ते कर, तोपर्यंत मला फ्लावर, गाजर आणि बटाटा कापून ठेवायचा होता. तो कापून ठेवला ना की मग संध्याकाळच्या वेळी डायरेक्ट कुकरमध्ये लावता येतो. त्यानंतर मी कपडे धुतले होते, ते वाळत घालायला घेतले आणि तेव्हा मला कळलं हा जो येलो ड्रेस आहे ना, जो खूप छान दिसतो, त्याचा कलरही खूप डार्क आहे.
पण त्याचा सगळा कलर ना काय माहिती का एकाच बनियानला लागला होता आणि ती बनियान अश्विननी कालच काढली होती. बघा, सगळ्यात नवीन बनियान तीच आहे आणि मी सगळे कपडे चेक केले. ही जी टी शर्ट बघतीये ना ती सुद्धा नवीन आहे, एकचदा घातली होती. तर टी शर्ट तर लागला नाही ना असं मी बघत होते, कारण टी शर्टला लागला असताना तर अश्विनच्या खूप जीवावर येतं. म्हणजे येलो डाग असले किंवा आणखी कुठला डाग असला ना, बनियानला असो टी शर्टला असो, ते सरळ टाकून देतात, म्हणजे घरीसुद्धा वापरत नाही, मग तो आतमधला कपडा असेल तरी पण. पण लकीली बाकी कुठल्या कपड्यांना लागला नाही आणि अनलकी म्हणजे जी कालच नवीन बनियान काढली बरोबर तिलाच लागला. औषध घेतल्यानंतर मी थोडा वेळ आराम केला, कारण मला एनर्जी पाहिजे होती. आणि हे जे दोन चिमुकले हात आहेत ना ते खरंच अशा गरजेच्या वेळी कामात पडतात. त्यांनी मला पूर्ण कांदा कट करून दिला. मी ऑलरेडी मोठे स्लायसेस कट करून ठेवले होते, पण चॉपरनी जरी कट करायचं असलं ना तरी त्यालाही 10 मिनटं लागलेच असते, कारण खूप कांदा होता, म्हणजे वरून घेण्यासाठी पावभाजीसाठी, आणि जास्त पावभाजी आहे तर माझ्या रियांशने मला तेवढी हेल्प केली. टोमॅटो म्हटलं असतं तर टोमॅटोही त्यांनी कट करून दिले असते, पण कांदा परतून होईपर्यंत माझं टोमॅटो कट करणं, शिमला मिर्च सगळं कट करणं होऊन जाईल. तेवढीच हेल्प कधी कधी गरजेची वाटते. करू की नको असं माझ्या मनात चाललं होतं, पण ते म्हणतात ना मनातून इच्छा असेल तर सगळंच शक्य होतं, आणि हे अगदी खरं आहे. कारण आपल्या मनातली इच्छा, आपल्या मनाचा निर्धार हेच आपल्याला पुढे नेत असतं. कधी कधी वेळ कमी असतो, तब्येत ठीक नसते, काही साधनंही अपुरी पडतात, पण तरीही जर मनापासून गोष्ट करायची असेल ना तर आपण काही कारण शोधत नाही आणि सरळ आपल्या कामांना लागतो. जास्त वेळ मिळाला, कमी वेळ मिळाला हे त्यावेळी डोक्यात नसतं, आपल्याला ती गोष्ट पूर्ण करायची असते किंवा आपण प्रयत्न करत असतो. आणि हा जो प्रयत्न आहे ना ते जेव्हा सक्सेसफुल होतं तेव्हा समाधान देतं, कारण आपल्या परीनं आपण 100% दिलं याची खात्री आपल्याला असते. पण याउलट जर आपलं मन नसेल, आतून इच्छा नसेल तर कितीही वेळ असला, कितीही सोय असली आणि कितीही मदत मिळाली ना तरीसुद्धा ती गोष्ट घडत नाही. आपण सुरुवातच केली नाही किंवा मग केलेली सुरुवात आहे ना ती अर्धवट सोडून देतो. म्हणूनच काही जे साध्य करायचं आहे ना, छोटं असो किंवा मोठं, पहिलं पाऊल मनापासून इच्छा असेल तरच उचलायचं, तेव्हाच कुठे ते सक्सेस होतं आणि म्हणायचं की हां मला हे करायचं आहे. तर मलाही असंच वाटत होतं की तब्येत ठीक नाही आहे, थोडंसं कणकण आहे, करू की नको, पण मनात होतं की नाही प्रत्येक वर्षी करतो तर आपण यावर्षीही करू शकतो. तर तुम्ही पावभाजी बघितली, मस्त मोठं पातेला भरून मी पावभाजी बनवली आहे. खरं तर मला सुरुवातीला विश्वास नसतो की मी करू शकेल का, पण जेव्हा सक्सेसफुल होतं ना तेव्हा खरंच एक प्राऊड फील येतं आणि ते करायला पाहिजे, कारण आपल्याला वाटतं आपण नाही करू शकत आणि केल्यानंतर मग प्राऊड फील करायला काय हरकत आहे, अगदी छोट्या गोष्टीत का असेना. आणि त्यातूनही जर असा सपोर्ट मिळत असेल, 2-4 मदतीचे हात मिळत असेल ना, तर स्वतःला लकी समजायचं आणि पुन्हा जोमाने कामाला लागायचं. अश्विन आज ऑफिसला गेले होते आणि तशी तर मला खूप मदत झाली असती जर घरी असले असते तर, पण आल्यानंतरही ना चेंज पण नाही केलं, लगेचच फ्रेश झाले आणि सगळं सामान मी बाहेरून आणलं आहे. अश्विन असले असते तर त्यांनी स्वतःहून आणून दिलं असतं, पाव आणणे किंवा प्लेट्स आणणे, पण मीच आणलं ते. पण आल्यानंतर ते फ्रेश झाले आणि लगेचच आता मला पाव कट करून देत आहेत आणि दुसऱ्या साईडला आता मी पेस्ट्री बनवतीये. आणि हे जे मी बोलते की मनातून इच्छा असेल तर सगळं शक्य होतं, हे या कामासाठी नाही तर सगळ्याच कामांसाठी, आपलं छोटं मोठं कोणतंही काम असू देत, म्हणजे जर आपण मनातून ते निर्णय घेतला असेल, आपली जिद्द असेल तर अपुऱ्या गोष्टीही पूर्ण होतात आणि अडथळे आहे ना ते दूर होतात. सगळं मस्त झालं होतं. खाली बघा सगळेजण आले आहेत आणि जास्त स्टॉल नव्हते, पण जेवढे होते ना त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. ॲक्च्युली हा व्हिडिओ रियांशनी काढला आणि इतका अंधार होता ना, म्हणजे तो लाईट ना आपोआप कमी होऊन जातो कॅमेऱ्याचा. आणि बघा केक दोन बनवले होते, दोन्हीही केक ऑलमोस्ट संपलेले आहेत. चॉकलेट केक तर इतक्या लवकर संपला आणि पावभाजीला सुद्धा खूप छान रिस्पॉन्स मिळाला. चॉकलेट केकचे खूप सारे कस्टमर आले होते, म्हणजे खूप जणांनी विचारलं पण काही मिळाला नाही. आता मला या दोघांनी इथेही हेल्प केली, पण नंतर जेव्हा कमी झाली ना गर्दी तेव्हा त्या दोघांनी मग एन्जॉय केलं. आणि अगदी थोडीशी भाजी राहिली होती, पाव भरपूर राहिली आहेत पण भाजी अगदी आमच्यापुरती राहिली. केक तर सगळे संपले होते, फक्त मी देवाला दाखवण्यासाठी एक पेस्ट्री आणि पावभाजी मी आधीच देवाला नैवेद्य दाखवला होता, ती एक चॉकलेट पेस्ट्री आहे आणि मुद्दामच मी ती रियांशसाठी ठेवली होती. या सगळ्या घाई गडबडीत ना दुखणं कुठे पळालं त्यावर अजिबातच लक्ष नव्हतं. आपला घसा दुखतोय, कणकण वाटतीये किंवा ताप होता, हे सगळं मी त्या गडबडीत विसरून गेले होते, कारण त्यावर लक्ष द्यायला वेळच नव्हता. आणि आता पुढची गंमत सांगते, रियांश जवळ ना बघा 50 रुपयांची नोट आहे, त्यांनी मला ना तिथे हेल्प केली, मम्मा मी तुला कांदा टाकून देतो, लिंबू टाकून देतो, मी तुला प्लेट तयार करून देतो. आणि घरी आल्यानंतर बोलतो की मम्मा मी तुझी हेल्प केली ना, मग मला ही एक 50ची नोट दे. आणि खरं तर मला त्याला द्यायचं होतं, म्हणजे काहीतरी केल्यानंतर काहीतरी द्यावं, पण 50ची नोट मी त्याला अजिबात दिली नाही आहे. त्याला मी काहीतरी घेऊन देणार आहे, चॉकलेट म्हणा किंवा मग असं काहीतरी त्याच्या आवडीचा पेन, असं काहीतरी, म्हणजे रिवॉर्ड टाईप, कारण त्यालाही बरं वाटेल आणि हेल्प केलाही त्यांनी हेल्प केली आहे त्याबद्दल त्याला त्याचा मोबदला मिळाला असं सुद्धा होऊन जाईल. त्याची ही सगळी जी चालाखी होती ना ती मी पावभाजी सर्व करतानाच समजली होती, कारण त्यांनी एन्जॉय केलं, पण सगळं झाल्यानंतर ना मग मला तो हेल्प करायला आला आणि मला माहिती होतं की हा काही ना काही मागणार आहे, पण त्यावेळी ती सुद्धा हेल्प तेवढीच गरजेची होती. कालचा दिवस तर गेला, ओट्यावरचा पसारा तुम्ही बघितला. आल्यानंतर आमच्या दोघांनाही खूप उशीर झाला होता सगळं आवरेपर्यंत. मी किचनचं सगळं आवरलं होतं आणि लिव्हिंग रूममध्येही थोडाफार पसारा होताच, तो सगळा अश्विननी आवरला होता.
तरी पण रात्री सगळ्या गोष्टी नाही करता आल्या, काही गोष्टी अस्ताव्यस्त अजूनही आहेत. जसं TV टेबलवर थोडं आहेच सामान, कारण हा टेबल खाली घेऊन गेलो होतो ना, तर तो स्वच्छ पुसून घेतला, सगळं सामान जागच्या जागेवर ठेवलं आणि त्यानंतर आता चहाची तयारी. रियांश शाळेत गेलाय आणि ऊन बघा किती मस्त पडलंय ऊन. हे ऊन मला इथे तर मिळतंयच, पण चहा घेऊन आता मी बाल्कनीत जाणार आहे आणि कडक चहा विथ कोवळं ऊन, या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा वेळ कधी कुठे जातो माहिती नाही आणि आपल्याला वाटतं निवांत तो वेळ घालवावा. तसंच होणार आहे येणाऱ्या पुढच्या दिवसांमध्ये. चहा तयार करून घेते आणि काही भांडी होती कालची, काही काय खूपच जास्त होती. मावशी आल्यानंतर बघतील आणि म्हणतील उद्यापासून काही मी येणार नाही नीताकडे, कारण भांडी जास्त असली की त्यांच्याही जीवावर येतं, कारण त्यांना भरपूर कामं असतात. मग म्हटलं चला मावशीचं काम जरा हलकं करते. जी मोठी भांडी आहेत किंवा सिंकच्या वर जात होती ना ती सगळी मी खाली करते, म्हणजे सगळी घासून ठेवते. तशी ही मोठी एक्स्ट्राची भांडी होती ती घासून ठेवली तर नॉर्मल जी रोजची भांडी असतात तीच मावशीला दिसेल. पटकन भांडी घासली, तयार झाले, आरतीला गेले होते. आरतीहून आल्यानंतर आताचा स्वयंपाकामध्ये मी डाळ पालक आणि भाजी चपाती बनवणार, म्हणजे भाजी डाळ पालक भात आणि चपाती. आजचं जेवण साधं असणार आहे. काल भाजी तर अगदी परफेक्ट बनली होती आणि थोडीशी घट्टच झाली होती माझ्या मते भाजी, त्या थोडंसं पाणी पाहिजे होतं किंवा थोडं आणखी राहिली असती मग तर आज सकाळीही पावभाजीचा नाश्ता झाला असता. पाव उरले आहेत, आता ते पाव मी मावशीला देईल आणि त्यांना सांगेल की रात्रीच्या वेळी तुम्ही पावभाजी बनवा. त्यानंतर आज मी एक व्हिडिओ बघितला की हळदीचे डाग कसे काढायचे, तर तेच एक ट्रायल म्हणून काल जी बनियन नाही का त्याला ड्रेसचा कलर लागला होता येलो, तो मी त्या गरम पाण्यात टाकला, त्यामध्ये सर्फ टाकलं, अगदी उकळत्या पाण्यात टाकायचं, पण यावर काही त्याचा परिणाम झाला नाही. ते फक्त हळदीचे डाग निघतील यासाठीचं होतं. हळदीचे असतील तर तसंसुद्धा मी एकदा कधीतरी ट्राय करून बघेल, कारण हळदीचेही डाग निघत नाही. आता माझं सगळं लवकर आवरलं गेलं होतं आज. त्यानंतर बाल्कनीत आले, झाडांना पाणी दिलं आणि आता थोड्या वेळानं निवांत बसणार आहे, कारण खूप दिवसाची माझी ही सवय तुटलीच. पावसामुळे म्हणा किंवा मग माझं जास्त काम होतंय त्यामुळे म्हणा, काय होतं माझी अशी सवय होती की बाल्कनीत निवांत बसायचं, एखादं पुस्तक वाचायचं किंवा मग नुसतंच शांत बसून राहायचं. पण आता तेवढा वेळ मिळत नाही जेवढा पूर्वी मिळायचा. आणि कधीकधी मला वाटतंय की खरंच खूप जास्त धावपळ होते, पण काहीतरी करायचं आहे म्हटल्यानंतर धावपळ किंवा मेहनत तर करावीच लागते. चला आता मी जरा निवांत बसते, जराही वेळेकडे न बघता, आणि व्हिडिओला सुद्धा मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा जे मी सांगितलं एक motivation समजा किंवा एक तुम्हाला काही करायचं असेल तर त्यासाठी एक नवीन सुरुवात समजा, असं समजून ना आपल्याला जे करायचं आहे ॲटलिस्ट त्याची सुरुवात तरी करा. चला मग व्हिडिओ इथेच एंड करते आणि तुम्हाला उद्या भेटते. बाय.